आज आहे लक्ष्मीपूजन आणि दुर्गा श्रीषा एवढ्या मागे लागलेल्या, दुर्गा आणि श्रीषा एवढ्या मागे लागलेल्या की दुकान स्वच्छ करूया, दुकान स्वच्छ करूया आणि दुकान स्वच्छ झालेलं आहे.
येऊ का?
आणि बघू शकता कुठे गेली दुर्गा.
येऊ का? बर बर. नमस्कार.
दुर्गानं इथलं सगळं लुटून घेतले, आता मी इथलं लुटून घेते. इथली सगळी पुरगीनं घाण काढल्या, पण इथं थोडीशी घाण आहे ती मी काढते आता. इथं बाळा हे घाण लोटलेलं नाहीस व्यवस्थित, आता मी लोटते. हा दुर्गा कालपासून मागे लागले, रडत होती शेवटी चल चल करून. आणि थांब श्रीषा, दाखवूया आपल्या फॅमिलीला दुकान.
मला ना ही पाहिजे.
तर हे दुकानात कानातले आहेत, इकडं सगळे असे क्लिप्स वगैरे, बेल्ट आहेत, हे अशा अंगठ्या वगैरे,
ओय ही पाहिजे मला हे. हा
आणि हे असं गळ्यातलं सेट आहेत.
आधी द्या सर.
इकडं बांगड्या आहेत, इथं छोटे छोटे कंडे आहेत, इथं थोड्याशा साड्या आहेत,
250चं आहे, 100ला बसेल.
इथं पण ठेवलंय सामान एवढं सगळं.
इतकं महाग. नाही
मॅम, 6 पीसेस आहेत.
आणि इथं स्वामी आणि खंडोबा महाराज आहेत.
99 ला द्या.
तर ह्यांची पूजा
नाही परवडत मॅम.
नाही नाही 85ला द्या मग.
करून लक्ष्मीपूजन इथं करायचंय, जे थोडे पैसे आहेत त्याचं.
85 नाही परवडत.
आणि हा सगळा माल विकायचा आहे मला.
मला
तर कोण असली कोणाची ओळख कपड्यांच्या ह्याच्यात तर प्लीज मला, मी दुसऱ्यांदा एकदा सांगते की संपर्क करा, आम्ही कुरिअर करू तुमच्या इकडे.
100चा आहे, 98 पर्यंत नाही देऊ शकत आपण. तुम्हाला 100 तुम्ही म्हणजे रेट आमची फिक्स. तुम्ही तुझी मैत्रीण असते, तू बघत असणार आम्ही कसं ओळखतो.
चांगल्या क्वालिटीचा माल आहे, तुम्ही बघू शकता.
नाही नाही अगं आपण मी खोटं बोलणार ग.
हां, 200 फायनल आहे मॅम, त्याच्यावर कमी होत नाही.
त्यामुळे
नाही
चला
नाही नाही
अहो, 6 पीसेस आहेत.
आता जातो. इथली सगळी स्वच्छता एकदम मस्त केल्या.
98ला द्या.
एवढा पसारा झालेला यात्रेला, सगळं इथलं दुकान बाहेर नेलेलं त्यामुळं.
अहो, एक पीस नाही आहे, 6 पीसेस आहेत त्याच्यात.
आणि आता माझ्या डोक्यात अजून एक आयडिया आली आहे, दुकान डब्बल आम्ही चालूच करणार आहे, पण थोड्या दिवसासाठी थांबलोय.
खोटं मला तर तीन दिसतंय.
ऐ मेकअप किट आहे ना ते आत ठेवा, काही गरज नाही आहे, ठेवा.
मी घेऊ का? येऊ. आणि मला पाहिजे 99.
आणि ह्या खेळतात काय टाइमपास टाइमपास. ए चला टाइमपास पोरींनो, लोटायला चला.
हे मग तू म्हणते दुसरं काय दाखव.
नाही द्यायचं. मग दुसरं काय तर नाही तर नाही बाई, आम्हाला नको, दुसरं काय तर दाखव.
बरं, घेतो देतो मॅम.
तर इथं अशी रांगोळी काढलेली आहे, ती पण पोर्चमध्ये, कारण आत्ताच पाऊस येऊन गेला. मग ही इथं पण थोडीशी काढली. आणि इथं काढायला लागला समोर रांगोळी किल्ल्याजवळ. छाप मिळालेत आम्हाला, तुम्ही बघितलाच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. आणि इथं बघा ह्यांनी रांगोळीचा नुसता धिंगाणाच केलाय, इथं नुसता धिंगाणा आहे.
बघू सरकी परी इकडे की बाळा.
अगं ते बाट आलं.
होय, हे यांच्या रांगोळ्या. रांगोळ्या काढणं कमी आणि विस्कटले जास्त. तर दरवर्षी हे चालूच आहे, कारण ह्यांना शिकायचं आहे. म्हणजे जाऊ दे, शिकू दे. दुकानातलं पण लक्ष्मीपूजन करायचं, ते केल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते. चला आता घरात जाऊन घराला तोरण बांधायचंय. आम्ही परवा दिवशी तोरण घेऊन आलेलो, तर तेच तोरण आता घराला लावायचंय. इथं इथं एक लावलेलं आहे आर्टिफिशियल आणि इथं रांगोळी काढल्या. तर आता चला हळदी कुंकू उंबऱ्याला लावून घेते आणि मग लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही आता बघू शकता आपलं अंगण कसं दिसतंय ते. हा, तर इथनं अशा पंत्या लावलेत इकडं पर्यंत, इकडं अंगणात आणि इकडं. तर किल्ला दाखवायचा मागच्या वेळेस राहून गेलेला की सैनिक वगैरे त्या दिवशी घेतलेलं लावलेलं. तर इथे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, मंदिर आहे, तोफ आहे आणि असे सगळे मावळे ठेवलेत, घोडा आहे, हत्ती आणलेला नाही आज मोठा. आणि अशा पंत्या लावलेत. आणि ती पहिल्याच लहान आहेत, त्यांच्या ह्यानं काय करायचं ते करू दे म्हणून मी काय त्यांना मदतच नाही केलेली. आणि एवढ्या अशा सगळ्या पंत्या लावलेत. तर आपल्या ह्या घराला सुद्धा पंत्या लावलेत. आज जायचं अजून लक्ष्मीपूजन तिथलं करायचंय. तर आता पंत्या वगैरे लावून झाले, रांगोळी काढून झाले, तुळशीजवळ दिवा वगैरे लावून सगळं झालेलं आहे. आणि आता मी छान साडी वगैरे नेसून ह्यांनी यायची वाट बघतोय, कारण ह्यांनी आलं कीच लक्ष्मीपूजन चालू करायचंय. भाऊजी पण नाहीत. तर असं काहीतरी असं दिसतंय हे छान. चला आता लक्ष्मीपूजन करूया.
तुम्ही आमचा किल्ला बघूनच घेतला असेल, हो ना? तर आता तुम्ही आमच्या घराचा परफेक्ट लुक बघ. दुर्गा उठ ग.
तर आता चालू आहे लक्ष्मी पूजेची मांडणी आणि आता लक्ष्मी पूजा करायला लागलोय आम्ही. तर असं सगळं आता साहित्य घेऊन बसलोय आणि पूर्ण लक्ष्मीपूजन झालं की तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि मदतीला आहेत समिधा आणि दिदी. आणि एक कमेंट आलेली, दिदी म्हणजे कोण? तर दिदी म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई. अगं आरती करायला लागलीस काय?
लय शायनिंग मारू नकोस.
मग शायनिंग कशाला?
बस.
आणि थोडं पाय घेऊन निघाले, आरती पडेल की.
आजी मोठा घेतला. आता दुर्गा माता पूजा करत्या लक्ष्मी मातेची.
दुर्गा माता, लक्ष्मी माता.
ती काय आहे लाल?
आ.
लाल काय आहे?
मिठाई, गुलकंद मिठाई गुलाबाच्या पाकळ्यांची.
घे बरं त्यातले.
तर आता हा पड पड पाया पड. लय लक्ष्मी माते लक्ष्मी दे म्हणायचं आम्हाला. तर इथं अशी लक्ष्मी पूजलेली आहे.
चिकिया.
सविस्तर पूजा तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. कसं वाटतंय पूजा बघितल्यानंतर?
एक नंबर विषयच hard.
Man of the match काही सामनावीर, सामनावीर आता ही झाली.
होय.
ए आता चल तिकडं.
चिकू, तुझं काय चाललंय र?
या चिकन.
चल बाय.
ते चिकली दे.
मला
काय हो, पूजेला पण बसायला लागलंय मगाचपासून मला सोडना.
आणि मला पण.
हिला पण पाठीला पाठ लावून बसतो, आता झोपला.
मग.
आणि ही आपल्या फॅमिलीनं दिलेली साडी मी आज नेसलेली आहे.
ती पण पैठणी.
पैठणी.
नाद करते काय?
इकडं बघा, इकडं व्यवस्थित
भारी दिसते.
दिसतंय. छान वाटते ना साडी?
क्वालिटीच.
अगं बाई, झालं का?
मान राखायचा असतो मान. <laughs> आणि ही ब्लाऊज जी बेंदूर सणाला साडी दिलेली कराडच्या आजोबांनी, त्या साडीवरचं ब्लाऊज ह्या साडीवर मॅच झालं, कारण ह्याच्यात पण असा गुलाबी कलर आहे.
हा. होय की ग.
तुम्ही नवीन कपडे कधी घालणार हो? तुम्ही लयच पैसे मागायला लागले. धनदौलत संपत्ती.
नाही.
मग
बस.
चला.
तर तुम्हाला
सेम त्या रील्स मधल्या डॉगींसारखं झालं आपल्या चिकूचं. पूजा करताना कडेला, काय करताना कडेला. त्याला काय पाहिजे माहितीये का? फराळ.
चकली चकली पाहिजे असेल या नाही.
चकली नाही, बुंदीचा लाडू.
बुंदीचा लाडू पाहिजे बी.
हो.
म्हणून थांबलाय सर इथं. निवड दाखवलंय का? बरं दाखव ना.
नाही, आरती करायची.
गेला बघा आता.
पंधरा घेतलंस?
वरदा वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न.
न खचित करा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा, रणझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. जय महालक्ष्मी माता.
जय महालक्ष्मी माता.
उदो गाई उदो.
जो गाई.
उदो गाई.
तर पोरींचं सगळं लक्ष ह्याच्यावरच.
आज हा मिठाईचा बॉक्स आला आपल्या घरी.
हा, आणि हे काय?
ही धान्य आहे हो.
आणि ही?
गणपती अहो पण त्या लावले समोर आणलेल्या मागच्या वर्षी.
हा, गणपती बाप्पा, कलश.
कुबेर आणि गजलक्ष्मीचा फोटो आहे, त्याच्या पुढे श्रीयंत्र ठेवलंय. तिथं खोबऱ्याची वाटी ठेवल्या घंटीच्या माग. नंतर इकडं एक चांदीचा कॉईन ठेवलाय तिथं. आणि ही लक्ष्मी पूजल्या. खरी लक्ष्मी कुठली माहित आहे का ही?
कुठले?
ही लक्ष्मी आहे खरी.
ही?
हा.
ओके.
तर अशा पद्धतीने पूजा आणि फॅमिलीला व्हिडिओ तुम्ही छान घेता म्हणून तुम्हाला बोलवलं, कारण साहेबांनी आता क्रिकेट खेळून कळायचं बंद झालंय. जेवाय तेवढं वाढ आणि जेवाय तेवढं वाढ एवढंच लागलंय. आता चाललेलं आहे जेवण, मी जेवण शेअर करते.
छान छान छान.
लागलो आम्ही कुर्मापुरी करायला. दिदाबाई आता पुऱ्या लाटणार आहेत. आणि इकडं चाललेलं आहे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर फटाके उडवायचे. काय झालं?
समू वाजवायला लागलं. समू फास्ट फेकून दे.
हा, तर आता ह्या पाऊस वगैरे. श्रीषा तू लाव की ग तोवर.
तीच थांब ना, मी पावशी.
आता श्रीषा लागली आहे पाऊस उडवायला.
तर नैवेद्य बघू शकता, लक्ष्मी मातेची आवडती खीर, कुर्मा, पुरी आणि जिरा राईस केलेला आहे. कारण काय खाणार एवढं सगळं आहेच आपल्यात आत्ताचं ऑलरेडी तळलेलं सगळं पदार्थ, पण पुरी आणि खीर लक्ष्मी मातेचा आवडता प्रसाद आहे म्हणून आज हा नैवेद्य केलेला आहे. आणि कशी वाटली लक्ष्मीची पूजा ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
चालू स्टार्ट.
तर आज अशी म्हणजे भरपूर सकाळपासून लक्ष्मी मातेच्या पूजेची गडबड होती. अरेच्या पण दुकानातलं पूजनच केलं नाही.
ओ नो.
तर चला आता जाऊया. मग आता कसं झालं, आमच्या लक्षात नाही, जस्ट लक्षात आलं की दुकानातलं लक्ष्मीपूजन राहिले. मग आता मी व्हिडिओ एंड करणार होती, पण चला आता हे लक्ष्मीपूजन कसं झालंय तोपर्यंत कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही दुकानात जाऊन पूजा करून येतो.
धन्यवाद.
जेवा मी समजत. तर चला दुकानाच्या गल्ल्यात एवढीच लक्ष्मी आहे, कारण मी याच्यातलं मागच्या वेळेस नेलेत पैसे आणि एवढं राहिलेत. तर म्हणलं चला आता ह्याचंच पूजन करून घ्यावं. समिधा या. तर आता इथं जी खंडोबाची आणि स्वामींची मूर्ती आहे तिचं पूजन करते. धर गं समू बाळा.
माझी पॅन्ट
समूचा जीव की प्राण ड्रेस. समूला जीन्स टॉप भरपूर आवडतो. दरवर्षी ह्यांनी पूजा करतात ना इथली येऊन, मी नाही करत.
त्यामुळे यावर्षी ध्यानातच नाही.
ध्यानातच नाही. आणि ह्यांनी आता तू बघितलंस, तू काय म्हणलीस, काय करून द्या फटाका फोडायचा.
फटाके फोडायला.
तर ह्यांनी बोलत की नाही बाबा. तर ही लक्ष्मी, दुकान लक्ष्मीच आहे माझं. चालतं चांगलं, फक्त मलाच वेळ भेटत नाही यायला आणि माल भरायला.
बरं आहे.
नंतर समूह आपण एक वात कमी आणली की गडबडीत.
कोणता?
तर एक पंती देवाजवळ लावते. लक्ष्मीपूजन आहे. आते की पिल्या शिकू गप की रे. बरोबर राहणार चाल. अक्षता ऐकणार का नाही?
सगळीकडे हळदी कुंकू टाकूया. सगळी लक्ष्मीच आहे ना ही आपली. <laughs>
चिक्याचं काय चाललंय मी?
चिकूचं बक्की दाखव की कसा उकरत बसते भिताड.
ए चिकिया, चले बाहेर, इकडे इकडे चल बाहेर ये.
तर आता मी देवाला इथं दुसरं काय आणलेलं आहे, दीपावलीचा फराळ आणलाय दाखवायला. तर आता तो मी दाखवून घेते नैवेद्य. आणि आरती अजून ओवाळायची राहिली आणि उदबत्ती लावायची राहिली. समूह गडबड बघ आपली.
होय.
तर इथं मी ज्यावेळेस म्हणजे रोज डेली दुकानमध्ये येऊन बसायची त्यावेळेस अशी उदबत्ती, अगरबत्ती, उदबत्ती लावायचीच मला आवडत.
अगरबत्ती, आम्ही येऊन बसायचं होतं.
आता समूह चालवणार आहे की दुकान. अभ्यास इथंच करायचा, गिरायक आले की मला मिस कॉल द्यायचा.
होय.
चालते का नाही? एकांत पण होतोय.
होय.
आणि दुकान आज सजवलेलं तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. सुगंधित समर्पयामी, सुगंधित समर्पयामी.
चिकियात इथलं पण उकरायला लागलाय शी. मी उकरते. ए ए सगळे हे करून टाकशील.
काय शहाणा आहे का? दीपदीप समर्पयामी. तसा समूह आत्ता सुद्धा चांगलाच मुहूर्त आहे.
होय.
हो,
मग चांगला आहे.
थोडंसंच कपाट उघडं ठेवूया. हो, कसा ढकलतोय.
ए चिकिया, तू आता मार खाणार आहे, चल बाहेर.
अरे नैवेद्य, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. ओके, तू पड पाय.
झालं.
त्या दोघी आल्या नाहीत, त्या बसल्या जेवायला. थोडं झूम कर.
हां.
तर आजचं लक्ष्मीपूजन घरातलं, दुकानातलं एकदम छान असं प्रसन्न मनाने पार पडलेलं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.